नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, यादीत तुमचे नाव चेक करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. खरीप हंगामा दोन हजार चोवीसचा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. विशेषतः बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, या दोन जिल्ह्यातील पीक विमा जमा होण्याची शक्यता आहे, म्हणजे सुरू झालीच आहे. जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना काळापतीतील नुकसानीचा विमा मंजूर झाला होता त्यांच्या खात्यात ही रक्कम येण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील असतील तर तुमच्या बी खात्यात लवकरच रक्कम जमा होणार आहे. तुमच्या खात्यात पैसे आले की नाही ते कसे तपासायचे आहे शेतकरी मित्रांनो? ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही पीक विम्याचे पैसे जमा झालेले नाही आहे त्यांच्या काळजी करू नये. पुढील एक ते दोन दिवसात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. पैसे तपासण्याचे सोपे पद्धत: बँक मॅसेज, तुमच्या मोबाईलवर बँकेकडून आलेले मॅसेज तपासा. दुसरी पद्धत, खाते तपशील, तुमच्या बँक खात्याशील तपासून पहा किंवा बँके ॲपवर चेक करा. तिसरा, चौकशी, दोन दिवस वाट पाहिल्या पाहिल्यानंतर पैसे जमा न झाल्यास तुमच्या बँक किंवा जवळ कृषी कार्यालयी जाऊन चौकशी करा. लक्षात ठेवा, सध्या P L M P L B P L पार्लरवर विम्याचे माहिती अपडेट झालेली नाही आहे, ज्याच्यामुळे इथे तपासणी करून तुम्हाला कोणतीही नवीन माहिती मिळणार नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर जिल्ह्याच्या पीक विम्याचे काय? बुलढाणा आणि वाशिममधील तरी राज्यातील जिल्ह्यांमध्ये देखील पीक विम्याचे रक्कम मंजूर झालेली आहे. मात्र ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी शासनाकडून अतिरिक्त अनुदान देण्याची वाट पाहावी लागत आहे. अपेक्षित वेळ लवकरच हे अनुदान प्राप्त झाल्यावर इतर जिल्ह्यामधीलही शेतकऱ्यांनाही विम्याची रक्कम जमा होण्यात केली जाईल. जुन्या पीक विम्याचे थांबबाकी काही मार्गी लागणार. शेतकऱ्यांसाठी दुसरी मोठी दिलासादायक बातमी म्हणजेच गेल्या काही दिवसांपासून प्रतिबिंब असलेला जुना थांबिक पीक विमा देखील लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, प्रलंबित वर्षे दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या वर्षामधील थंबिकित विमा रक्कम अपेक्षित जमा येते आठ ते दहा दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता अशी विश्वसनीय माहिती मिळत आहे. याच्यामुळे अनेक वर्षांपासून जुन्या विम्याचा वाट पाहत शेतकऱ्यांना चिंता लव लवकरच मिटेल. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.